ओम नमः शिवाय. वंध्यत्व, पीसीओडी, पोटाचा घेर कमी करणे, कायिक शारीरिक गोळी, भाग 4, सूर्यनमस्कार सावकाश. शिरीष पटवर्धन, स्वअभ्यास, सविनय सादर, 7 जून 2024. सूर्यनमस्कार सावकाशमधील शब्दमालिका, गट, शृंखला म्हणजेच संयम, स्थिर बुद्धी, सद्भावना, शांती चित्ताची, सुख आत्म्याचे, माऊली आणि त्या योगे त्यामुळे होणाऱ्या मानसिक बदलाची माहिती आपण भाग 3मध्ये पाहिली. आता कायिक शारीरिक स्तरावर सावकाश सूर्यनमस्काराने कसा लाभ, फायदा, सुधारणा होते ते पाहू, जाणून घेऊ. अर्थात प्रत्यक्ष अनुभव घेणे हाच त्याची जाणीव करून घेण्याचा योग्य मार्ग. एकेका स्थितीत वरील शब्दमालिकेची 2 ते 5 वेळा आपल्या क्षमतेनुसार उजळणी प्रत्येक शब्दागणिक करताना आंतरअवयवांचा रक्तपुरवठा तात्पुरता खंडित होतो. तसेच स्थितीप्रमाणे आंतरअवयव ताणले किंवा दाबले जातात. ताणणे आणि दाबणे यामुळे रक्तप्रवाहात बदल होऊन अवयवक्षमता वाढते. त्याचबरोबर आंतरअवयवांना सावकाश श्वासोश्वासामुळे मसाज केले जाते. लॅसिका अर्थात लिम्फॅटिक यंत्रणा, संप्रेरक यंत्रणा व इतर सर्व शरीरक्रिया व्यवस्थित कार्यरत होतात. असा लाभ, फायदा इतर व्यायाम प्रकारात होत नाही. लागोपाठ पटपट स्थितीत बदल करत सूर्यनमस्काराची जोड आपण सूर्यनमस्कारास देऊ शकता. ते आपल्या शारीरिक क्षमतेवर अवलंबून आहे. सावकाश सूर्यनमस्कार 2 ते 12 करा. पूर्णविराम. अशा प्रकारचे सावकाश सूर्यनमस्कार आपल्या मेरुदंडासाठी, मणक्याच्या हाडासाठी, मणक्याच्या ताकदीसाठी, लवचिकतेसाठी अत्यंत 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 उपयुक्त आहेत. श्रीराम. याबाबतच्या निःशुल्क, विनामूल्य, मोफत मार्गदर्शनाचा दर गुरुवारी पुणे येथे जरूर लाभ घ्या. पूर्णविराम. श्रीराम. ओम नमः शिवाय.